या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
ठाकूर साहेब, आपण बोला.
हे संत्र्याचं नुकसान वरुड अमरावती जिल्ह्यामध्येही झालं आहे, वर्धा जिल्ह्यामध्येही झालं आहे. माझ्या नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल नरखेड भागामध्ये आणि सावनेर तालुक्यामध्ये मोहपा आणि सावनेर तालुक्यामध्ये सुद्धा संत्र्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. साहेब, मंत्री महोदयांनी जो उत्तर दिलेलं आहे, माझी त्यांना विनंती आहे की सरकारची जरी त्या ठिकाणी निकष असले की रबी आणि खरीपच्या पिकामध्ये त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी, तर खरीपच्या पिकामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये जमिनीमध्ये पाणी ओलून संत्र्याचा पीक येते त्या ठिकाणी आंब्याचं, आणि निसर्गाचं जेव्हा पाणी येते जून महिन्यामध्ये तेव्हा ते पीक मृगबाराचं येते. म्हणून ही धारणा त्या ठिकाणी शासनानं रबी आणि पिकाची या संत्र्याकरता त्या पद्धतीनं लागू करावी आणि त्या पद्धतीनं नागपूर जिल्ह्यामध्येही संत्रा पीक शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी.
वाढतील विधेयक घेऊन मग बोलू. मंत्री महोदय.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, तपासून योग्य ती कारवाई करू.
देशमुख साहेब, देशमुख साहेब.
तो आमच्या विदर्भाचं संत्रा हे महत्वाचं पीक आहे आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना आणि राज्याच्या दुसऱ्या भागातल्या आमदारांना माहिती मिळावी म्हणून सांगतो. समजा एक दोन बार संत्र्याला वर्षामध्ये येतात. समजा एका बाराचं संत्र म्हणजे फळ बगीचाला आहे, त्यासोबत दुसऱ्या बाराचे फुलं म्हणजे बार हा त्या निमित्ताने त्या झाडावर असतो. आपण काय करतोय, गारपीट झाली, अवकाळी पाऊस झाला तर एका बाराचं नुकसान त्या निमित्ताने अलाउ करतो, पण सोबतच त्या वर्षामध्ये दुसरा येणारा जो बार आहे त्याला त्या निमित्ताने आपण नुकसान भरपाई देत नाही.
प्रतोद बोला की. फोन करा, फोन करा.
हा खऱ्या अर्थाने या चर्चेचा लक्षवेधीचा मुद्दा आहे आणि म्हणून सरकारने धोरणात्मक निर्णय घेऊन त्या वर्षीसाठी दोन्ही बार त्या संत्रा व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे येणार नाही आहेत, अशा अनुषंगाने दोन्ही बाराला नुकसान भरपाई सरकारने दिलीच पाहिजे आणि ती मंत्री महोदय अनुदान हे देणार का?
आता करतात ना, प्रतोद द्या, दिले का बघा. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सबब मी मगाशीच सांगितलं की निश्चितपणानं याची आम्ही तपासणी करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.